मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी सेतू सुविधा केंद्रात महिलांची गर्दी होत असून प्रशासनावर अधिक ताण पडत असल्याने मुबलक मनुष्यबळ उपलब्ध करण्याची गरज निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची अंतिम मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवून देण्यात आली असून देखील या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी सेतू केंद्रावर एकच गर्दी केली होती. गरजूंचा गैरफायदा घेत काही सेतू चालकांनी अव्वाच्या सव्वा फी आकारून मुख्यमंत्र्यांच्या बहिणींची लूट सुरू केली आहे. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक दाखले प्राप्त करण्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी होऊ लागली आहे. दाखल्यांना वेळ लागेल म्हणून प्रत्येकजण घाई गर्दी करीत आहे. 35 ते 40 रुपयांना मिळणारे अधिवास प्रमाणपत्र सेतू चालक 500 ते 600 रुपये सांगत आहे. तरी देखील महिला लाभ मिळवण्यासाठी वाटेल ते खर्च करण्यास तयार झाल्या आहेत. आपण पात्र होत नाही हे माहीत असताना देखील महिलांचा आटापिटा सुरू आहे. सेतू केंद्र उघडण्यापूर्वीच महिला केंद्राबाहेर रांगा लावून उभ्या असतात. तहसील कार्यालयालगत असणाऱ्या केंद्राबाहेर ग्राहक त्यांच्या मोटरसायकली आणि इतर वाहनांमुळे रस्त्यावर वाहतूक खोळंबा झाला होता. एकाच वेळी अनेक प्रकरणे सादर होणार असल्याने प्रशासनाची दमछाक होत आहे. तसेच सर्व्हर डाऊन होण्याची देखील भीती निर्माण झाली आहे. कोणत्याही ग्राहकाने ठरवून दिलेल्या फी व्यतिरिक्त जास्तीची फी देऊ नये. सेतू केंद्र चालकांनी जास्तीची फी मागितल्यास तत्काळ तक्रार करावी, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे कळविण्यात आले आहे.